वाडे माय तुला भुरगुंडा होते, वाडे
याला सांगायचं का फोन करा.
वाडे माय तुला भुरगुंडा होते,
वाडे माय तुला भुरगुंडा होय,
वाडे माय तुला भुरगुंडा होते,
वाडे माय तुला भुरगुंडा होय,
वाडे माय तुला भुरगुंडा होते,
वाडे माय तुला भुरगुंडा होय. वाडे माय तुला भुरगुंडा होय,
वाडे माय तुला भुरगुंडा होते, वाडे माय तुला भुरगुंडा होते.
वाडे माय तुला भुरगुंडा होय. पाटील मला कैकाडी गेलाय.
बोला. कैकाडी बऱ्याच दिवसापासून मलाही दिसला नाही बघा.
हा, दहा बारा दिवस झालं कुकडी आहे की काय नाही बेपत्ता.
मला वाटते ते TAMLOORच्या आपाची दिंडी जाते कपिल धरला, तिकडे गेला गेला असा तुमचा कैकाडी.
हा, काय गेला तर गेला, जाऊ दे तिकडेच. मला शिंदे एकनाथ भाऊ महिन्याला दीड हजार,
हा, वा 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 वा.
महिन्याला दीड हजार तेच खात राहत होता.
माझा कैकाडी दिसना, मला काही सुचना, कोणी सांगा माझा काही सुचना, माझा कैकाडी दिसना, मला काही सुचना,
मला कैकाडी माझा कैकाडी दिसेना,
माझा काही सुचना, कैकाडी दिसना,
मला काही सुचेना, माझा कैकाडी दिसेना, मला काही सुचेना,
कैकाडी दिसना, मला काही सुचना,
माझा कैकाडी दिसेना, मला काही सुचेना. हॅलो, ह्या माईक पशी या. मोहन पाटील या की अलीकड. ह्या माईक पशी या.
वाडे तुला भरवंत होत.
आलो आलो.
हा बोला
काय म्हात्रे बरं कैकाडी दिसली काय?
बोला की.
कैकाडीन
अरे बाबा, हे कैकाडी म्हणते कैकाडी दिसला काय आणि कैकाडी म्हणते कैकाडी दिसली काय? त्या दोघांच्या मध्ये मधी फजिती करता काय तुम्ही?
ते लक्ष्मी पाटील काढून दिले वाटाले. लक्ष्मी पाटील काल आले.
हा, ते दिंडीमध्ये गेलं, दिंडीत नेलं असेल त्याला भाकरी घाला कोणी बी नाही.
ते परवा याच्या लाडक्या बहिणीचे पैसे आले, ते मी मागलो होतो तिला,
हा बरं बरं बरं.
तिनं मला द्यायला गेली.
हा,
ते काही काढून तर बघावलं पण ते लक्ष्मी पाटलाकडे गेली म्हणा.
मग ते पैसे घेऊन गेली तिला निघून.
पैसे घेऊन त्या लक्ष्मी पाटलाचं बी नकर बघावलं ते.
चांगलं बघा.
हा, काय सांगा तुम्हाला, हे काही काढून नाही कळवली.
हा बोला. कसं?
आपला लाडका भाऊ महिला मंडळ ते पैसे आले सर्व.
हा हा बरं,
दोन बार आले, दोन बार.
दोन बरं आले काय?
एक बार साडेपाच हजार आले, एक बार अजून अडीच हजार आले.
हा, मग ते घेऊन गेला लक्ष्मण पाटलाकडे गेली की ना तुमच्या दोन वेळा.
तिने लक्ष्मी पाटलाकडे गेलं तर गेलो हो, पण मला रोटीला ताप झाला की.
हा बोला, तुम्हाला रोटी आम्ही घालता या इकडे मध्ये.
अहो काय करावं?
हा वाडे माय तुला भरबंद होते,
तुला बुरगुंड होते,
वाडे माय तुला भरबंद होते,
होय माय तुला बुरगुंड होते.
वाडे माय तुला भरबंद होते. गंगाची मावळ, गंगाची मावळ, गंगाची मावळ, गोसाची मावळ. ओ कैकाडी बाबा, तुमची कैकाडी हुडकून होते, इकडे या.
कुणी कर हो?
तिकडे हुडकत जाऊ नका, इकडे या.
अहो काही काडी लई काय लावली हो मजा.
निर्गुण निराकार दादा वन्नाळी माझ गाव, निर्गुण निराकार दादा वन्नाळी माझ गाव, शकून सांगावयासी आलो नारायण माझ नाव, शकून सांगावयासी आलो माधव माझ नाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगावयासी आलो यमाई माझ नाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगावयासी आले यमाई माझ नाव. दादा माहूर माझ गाव, शकून सांगावयासी आले यमाई माझ यमाई माझ गाव दादा माहूर माझ गाव, यमाई माझ गाव दादा माहूर माझ गाव, यमाई माझ गाव दादा माहूर माझ गाव, यमाई माझ गाव दादा माहूर माझ गाव. निराकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगावयासी आले यमाई माझ नाव. निराकार दादा माझ नाव.
म्हात्रे पाटील, अहो एवढं नाही परवा पैसे आले लाडक्या बहिणीला.
बोला की. हा हा,
काय करता दहा पाच रुपये टाकून काही काढायला उपाशी मरून नाही.
तुम्हाला सांगतो, कैकाडीला कैकाडीला काय तर भिक्षा वाजत आहे का बुरगुडा भजन काय?
अहो काय करावं हे लई ताप होऊन गेलाय.
अहो ते बुरगुडा होणं केलं म्हणून तर आपाच्या दिंडीमध्ये निघालेत लोक.
अहो गेलं तर गेलं हो, माझं पोरग गेलं हो, माझं पोरग पोरग बी गेला लक्ष्मी पाटील पळून.
गेला असेल काय करता पोरं गेला असेल पळून, पोरं हात गेला असेल पळून.
अहो ताप होऊन गेलाय. तुम्हाला सांगतो आजकाल लहाया खाल्या तरी
हा हा,
हो वाया गेलं बाबा.
हा, बाया वाया गेल्या नवऱ्याला सोडून.
बरं. हम्म.
हा, लाया खाल्या गाडीन राज्य केले बाया.
वा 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 वा.
हा, काही करायले
हा, मग मग अजून
हे मागून झालंय. ए माई, थोडं जास्त जास्त. हा,
वाले माय तुला भुरगुंड होते, हा वाले माय तुला भुरगुंड होते, ए वाले माय तुला भुरगुंड होते. राजाची मायवर, गंगाची मायवर, सोन्याची मायवर, लाखाची माय, मायवर, गंगाची मायवर, लाखाची मायवर, माझ्याची माय, वाले माय तुला भुरगुंड होते. वार माय वार, ए वाले माय तुला भुरगुंड होते.
पाटील म्हात्रे पाटील, मान्यकर रस्ता सोडा.
बोला बोला की
या लाडके बहिणी वा, थोडं जर रस्ता सोडा. माही तुमचा लय डिमांड आलंय, थोडं रस्ता सोडा.
माझा बडे
तुम्ही तुम्ही
बोला.
आलं का काही गाडी?
आला पोरगी लग्न आली का तुमची?
हो.
तुम्ही मुख्यमंत्र्याच्या बहिणी झाल्या, आमचं काय ऐका ना.
हा,
मुख्यमंत्र्याच्या बहिणीला आम्ही गेल्या वया, आम्हा गड्याला काय पैसे आले नाही, काय बी नाही. काय करावं ते लाडके बहिणी होऊन गेले. हो, आता काय करावं?
मी काय हे वायर नाही जाऊन जाणार सोडून जातो.
काय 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 बाबा गुरुला माझा देव शकून सांगावयासी आगळा ब्रह्मा विष्णू महेश कृष्ण शकून आम्ही निदान सांगितले.
हॅलो,
धर्तरी आकाश मद देखता उमजती, चंद्र सूर्य दादा मद देखता होती.
हो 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 हो,
अरे छप्पन कोटी यादव गेले, मागे कोणी न राहते.
कोणीच नाही.
निर्गुण निराकार बाबा शकून सांगावयासी आले यमाई माझे निर्गुण निराकार रामाचे माहूर, शकून सांगावयासी आले यमाई माझे निर्गुण निराकार गाव माझे माहूर, शकून सांगावयासी आले यमाई माझे.
काय करावं म्हात्रा पाटील, लई ताप होऊन गेली मला, लई ताप हो, काय सांगावं, लई ताप होऊन गेली, लई ताप.
बोला. बोला.
काय सांगावं, भाकर कोणी घालायला तयार नाही.
आता कशाला घालतात?
ते दिंडी संघ काय झाले,
खाता खाता चुकून बघायला कशाला घालतात?
आपल्या आपाची दिंडी निघाली, दिंडी निघाली, ती दिंडीमध्ये समजे बाया गेलेत ना, आज नवरा समजे पाहून आलं म्हण बायकाच्या मागे काय ह्या कलियुगाचं सांगाव तुम्हाला.
हा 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 हा. कलियुगाचं सांगायला तुम्हाला येईना, तुम्ही चांगलं नाचा, मी सांगतो तुम्हाला.
हा
कलियुगाची दादा ऐकावी थोरी, आणि पुत्र तो होईल पित्याच्या वैरी, भरतार सोडून या नारी आणि हिंडत असे घरोघरी. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, जपून सांगा वयाची आले यमाई माझं गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, जपून सांगा वयाची आले यमाई माझं गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, जपून सांगा वयाची आले यमाई माझं गाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, जपून सांगा वयाची आले यमाई माझं गाव. निराकार दादा माहूर माझं गाव,
हो
काढून द्यायला तुमच्या काय करेल थोडक्यात आटपा.
हे घेऊन गेलं बघ.
कलियुगामध्ये दादा एक विपरीत होईल आणि बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेला. पाच वर्षाची बाळा भ्रतार मागेला आणि सहा वर्षाची नारी गर्भीन राहिला. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव, जपून सांगा वयाची आले यमाई माझं दादा माहूर माझं गाव, कोण सांगावं या शाले या बाई माझं नाव.
भेटली की नाही काही गाडी?
भेटली काय?
नाही हो, भेटली नाही, भेटली.
ते पहिलं लक्ष्मण पाटला धरा, म्हणजे तुमची काय काय तुम्हाला भेटते.
लक्ष्मी पाटील काही काढीला कुठं हंडकले हो? तुमच्या जागरीला ठेवल्या वाटत आहे माझ्या काही गाडी.
आणखी एक दादा माझा ऐकावा उत्तर, आकार जाईल सर्व होईल निराकार. जाती चंद्र सूर्य मग कैसा दिनकर. आणखी एक दादा माझा ऐकावा सती,
काय हो काय?
तुमचे मूळ पीठ राहणे नाव माझ्या आदिशक्ती. कैकाडीन आदिशक्ती हो, तुला कसं आहे की तर भाड्या अक्कल यावा तुला.
हा म्हणणार हो एक महाराज आपल्या ते जामकर महाराज कीर्तन केले बघा.
हा
माझ्यासारख्याला एक म्हणलं म्हणून मी पाटील हा म्हणून बोलत बोलत म्हणलं म्हणून मी वाघ हा म्हणून.
हम्म हम्म वारे वा वाघ हो, पण वाघ हा
हा तिनं काय म्हणले म्हणून आणि वाघ असला तर मी दुर्गा माता हो म्हणून.
वारे बहादर वाघावर बसली दुर्गा माता.
आता काय
मग कसं कळलं नाही तुला? आंब्याचा व्यवहार काय काय मूर्ती एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव.
महादेव दोघं बी आले, दोघं बी आले, दोघं बी आले.
धन्यवाद धन्यवाद. हॅलो,
हे बघा काही काही नाही.
ते माईक घ्या. आम्ही मन्मथाच्या दारी.